अंतरवाली सराटीतली शाखा मी पुढाकार घेऊन लावलेली आहे. मनोज जरांगे पाटील हे संस्थापक अध्यक्ष होते. मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे की आजच्या कंडिशनला नाव झाले म्हणून त्यांच्याकडे सगळे आहेत. ह्या मोठ्या चळवळीत पण जरांगे पाटलाची सुरुवात ही मराठवाडा आरक्षण ह्याच विषयावरून होते. त्यांचे निवेदन पण तुम्ही बघा. पाटील म्हणताय महाराष्ट्राला पाहिजे, पण ते कुठे शक्य वाटत नाही. मग आपण त्यांचा त्यांना लढा लढून देऊ. पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते. तर बऱ्याचशा जणांनी वावड्या उठवल्या की मी जरांगे पाटलांच्या विरोधात काम करतोय. मी माझ्या पद्धतीने समाजकार्य करतोय, ते त्यांच्या पद्धतीने करताय. आंदोलन केलं पाहिजे. आणि जे आम्ही क्रांती चौकात केलं तर मराठवाड्यातील मराठा आरक्षण हा प्रश्न मूलभूत होता आणि मराठवाड्यातील मराठा समाजालाच आरक्षणाची गरज आहे. कारण आम्ही सरकारला खूप वेळेस धारेवर धरलं. तिथे राज्यपाल आलेले असताना आम्ही राज्यपालांना अडवण्याचा प्रयत्न केला होता. कारण मराठवाड्यात दुष्काळी आहे, मराठवाड्यात मागास आहे, मराठवाड्याचा लढा खरंच काळाची गरज आहे. आणि आज आपण शिक्षणात मागे. बाळराजे रामराव आवारे, राहणार महाकाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष आहे. 2024 मध्ये 26 मेला आपण संघटनेची स्थापना केली. परंतु संघटना स्थापन करण्या अगोदर 13 जानेवारी 2024 पासूनच आपण मराठवाड्याचा दौरा केला. जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गण या प्रत्येक मराठवाड्यातल्या आठही जिल्हा परिषद सर्कल आणि पंचायत समिती गणाला जाऊन भेट दिली, व्हिजिट दिली, तिथले सामाजिक प्रश्नाची माहिती घेतली आणि माहिती घेतल्यानंतर तिथून पुढं कार्याला सुरुवात केली.
हे सुरुवात कशी झाली या सगळ्या गोष्टींची?
म्हणजे तुम्हाला बी फ्रँकली सांगायचं म्हणजे मी 2009-10 मध्ये शिवबा संघटनेमध्ये चळवळीत काम केलं. सुरुवातीच्या काळात एक 3 वर्ष मी
शिवबा संघटना म्हणजे तीच का जी जरांगे पाटील आणि त्यांच्याशी निगडीत आहे?
हो हो हो, त्याच संघटनेत मी काम केलं.
अच्छा, त्याच संस्थेत म्हणजे तुम्ही त्या वेळेला सोबतच काम केलेलं आहे.
हो, एकत्र काम केलेलं आहे.
ठीक आहे, कॅरी ऑन. ते तुमच्या मुद्द्यावर.
त्या संघटनेमध्ये काम केल्यानंतर सामाजिक कार्य करण्याची एक आवड निर्माण झाली आणि त्या माध्यमातून कार्याला सुरुवात झाली. तुम्हाला एक सांगू का, सगळ्यात पहिली अडचण अशी झाली, मी ज्यावेळेस संघटनेची स्थापना करत होतो त्यावेळेस मराठा आरक्षण हा विषय एवढा जोरात चालू होता तर बऱ्याचशा जणांनी वावड्या उठवल्या की मी जरांगे पाटलांच्या विरोधात काम करतोय आणि तसं काही तो भाग नाहीये. मी माझ्या पद्धतीने समाजकार्य करतोय, ते त्यांच्या पद्धतीने करताय. हा, मी बी फ्रँकली त्यांना एक विनंती केली होती. समाजात कार्य करायला जात होतो त्यावेळेस मला सांगितलं जात होतं, आता मराठा आरक्षण चालू आहे, पहिलं तो विषय मार्गी लागू द्या, नंतर तुम्ही समाजकार्य आम्हाला सांगा. तर मग आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊन आम्ही ठरवलं आपण मराठवाड्यातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन केलं पाहिजे. आणि जे आम्ही क्रांती चौकात केलं तिथे पण आम्हाला खूप विरोध झाला. पण आज यशाची बाब अशी आहे की महाराष्ट्र शासनाकडून आम्ही लेखी स्वरूपात म्हणजे सर्व मुलांचं जसं मुलींचं शिक्षण मोफत झालंय तसं मुलांचं शिक्षण मोफत करून घेतलंय. त्यानंतर आपण मराठवाड्यापुरत्या आरक्षणाच्या मागणीवर बऱ्यापैकी पोहोचलेलो आहेत. आपण तो लढा डबल दुसऱ्यांदा उभा नक्की करणार आहोत. त्यानंतर जेव्हा राजकोटच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक पडले होते, टोटली इलेक्ट्रॉनिक मीडियाला बातमी आहे ती, त्यावेळेस मी आणि माझे सहकारी प्रवीण नागरे आम्ही बसलेलो होतो.
हो, मोठा मुद्दा होता तो प्रचंड.
तर ते पाहिल्यानंतर मनातून वेदना होत होत्या, कारण मी छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारा आहे, त्यांचा मी
आणि इतके सारे स्मारक तुम्ही ऑलरेडी बसवले आणि एक स्मारक जर का कोसळत असेल तर दुःख व्हायचे.
हा, तर त्याच्यावरून प्रत्येक जण rajkaran करत होता. आणि रोज मी त्या 1.5 दिवसामध्ये प्रत्येकाच्या मोबाईलला महाराजांची विटंबना होताना पाहिली. मला इतकं खंत वाटत होती. आम्ही रातोरात संभाजीनगरमधून आपल्याकडे असलेले 16 फुटी छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आयसरमध्ये भरून आम्ही मालवण पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर आम्ही 1 किलोमीटरच राहिलो होतो, नसतं ते बसलं असतं. परंतु त्या आम्ही केलेल्या विषयाला विरोधकांनी आणि सत्ताधारीने त्याची प्रेरणा घेऊन तो विषय तिथं महाराजांची विटंबना थांबून त्या सगळ्या जणांनी ते नव्याने काम सुरू केलं.
म्हणजे त्या कामाला गती ती तुमच्या त्या एका कृतीमुळे मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
ते एका कृतीमुळे मिळाली. आणि महाराष्ट्रातलं जे महाराजांच्या नावावरून rajkaran करणारे आहेत, मग ते सत्ताधारी असतील नाही ते विरोधक असतील, यांच्या आयुष्यभर कानाखाली चपराक मिळाली की आपण याच्यानंतर महाराजावर rajkaran नाही केलं पाहिजे.
मोठा विषय तो.
आपण EWS आणि हैदराबाद गॅजेटियर हा ह्या दोन विषयावर जे क्रांती चौक इथे आंदोलन केलं ना, आपण उपोषण केलं होतं, त्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश आलेलं आहे.
हा, आरक्षण संदर्भातले मुद्दे होते.
म्हणजे आज आपण जेव्हा दुसऱ्यांदा करतो ना तर मराठवाड्यापुरतं आरक्षण 100% भेटेल.
आता
काय झालं, आपण ज्यावेळेस ग्राउंडवर काम करत होतो ना तर मराठवाड्यातील मराठा आरक्षण हा प्रश्न मूलभूत होता. आणि पाहिला असेल तर तुम्ही ह्या मोठ्या चळवळीत पण जरांगे पाटलाची सुरुवात ही मराठवाडा आरक्षण ह्याच विषयावरून होते. त्यांचे निवेदन पण तुम्ही बघा. आणि तो विषय आम्हालाही कुठेतरी अपरिच वाटला, पाटील म्हणताय महाराष्ट्राला पाहिजे, पण ते कुठे शक्य वाटत नाही. मग आपण त्यांचा त्यांना लढा लढवून देऊ आणि आपण आपला स्वतंत्र लढा उभा करू, ह्या भावनेतून आम्ही क्रांती चौक इथे आंदोलन उभा केले. उभा केल्यानंतर आमच्यावर एवढ्या प्रकारे बदनामी झाली, मी तेच सांगतो ना, आम्हाला एवढं बदनाम करण्याचा प्रयत्न केला.
हो मी
माझं सरळ सरळ एक मत आहे की जेवढ्या गोष्टी आपण बघितल्यात, जर ते सरकार पुरस्कृत आंदोलन असतं तर आमच्यासाठी समाजातले सर्वसामान्य लोक आले असते का? सरकार पुरस्कृत एवढे लोक येत होते तिथं, तुम्ही बघितलं असेल की रोज कमीत कमी 1000-2000 लोक आमच्याकडे येत होते मराठवाड्यातून.
हो
आणि आम्ही सांगत होतो एका दिवशी येऊ नका, आज हे या उद्या त्या जिल्ह्याच्या, अशा पद्धतीने आपले जेवढे जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत ते सर्व येत होते. आणि मराठवाड्यातील मराठा समाजालाच आरक्षणाची गरज आहे, ही गोष्ट सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे.
हो
आणि ज्यावेळेस ताईवर आरोप केला गेला की त्या BJPच्या पदाधिकारी आहेत, तर त्याची माहिती सगळ्यांनी घेतली नव्हती.
हो
आम्ही मीडियाला पण ताईचा राजीनामा दिलेला दाखवला होता. ज्यावेळेस ताईंनी संघटनेत प्रवेश केला त्यावेळेस त्यांचा राजीनामा BJPचा घेतल्यानंतरच त्यांनी इकडे प्रवेश केला होता आणि त्यांचं कार्य खूप चांगलं होतं. इव्हन ज्यावेळेस उपोषणाला बसल्या ताई OBC पण होत्या आणि मराठा पण होत्या, आणि तरी पण आपण एक मध्यस्थी मार्ग काढावा म्हणून ते उपोषण केलं होतं आणि समाजाला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून केलं होतं.
हो तेच ना.
त्यात सरकारचा आजही सरकारचा रोष आमच्यावर, कारण आम्ही सरकारला खूप वेळेस धारेवर धरलं. तिथं राज्यपाल आलेले असताना आम्ही राज्यपालांना अडवण्याचा प्रयत्न केला होता. आश्वासन आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की मराठवाड्यातील मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटियर लागू करून आरक्षण देऊ. दुसरं आश्वासन आम्हाला दिलं होतं की मुलांचं शिक्षण मोफत करू, जसं मुलींचं केलंय. पण ते आश्वासन आपल्याला लेखी स्वरूपात आहे मुलांच्या शिक्षणाचं, हे तोंडी दिलं तो दीपक केसरकरांनी, त्यावेळेचे ते शिक्षण मंत्री होते. त्यानंतर आपण
मग तुम्ही ते त्यावेळेस लेखी का नाही घेतलं त्यांच्याकडनं?
त्यावेळेस ते त्यांनी असं सांगितलं की ते आम्ही पॉसिबल नाही म्हणे, त्याचा सगळं कायदेशीररित्या त्याची अभ्यास करणं चालू आणि जोडणं चालू म्हणे. तेही आम्ही जरांगे पाटलालाही तेच सांगतोय आणि तुम्हालाही ते सांगतोय. त्याचं पूर्ण झाल्यानंतर आम्ही तुम्हाला 100% देऊ, पण आम्ही तोपर्यंत मुलांचं शिक्षण मोफत करण्याचं आश्वासन देऊ. आता ह्या वर्षी ते आपल्याला मुलांचं शिक्षण मोफत करतील.
जे मुलांना
शिक्षणासंदर्भात काही नाही, सरसकट आहे, कॅटेगरीज वाईज नाही.
सर सगळं कॅटेगराईज नाही.
आणि आपण फक्त मराठवाड्यापुरतीच मागणी केली त्याच्यात पण, कारण मराठवाड्यात दुष्काळी आहे, मराठवाड्यात मागास आहे आणि मराठवाड्याचा स्वतंत्र जो अधिकार आहे तो आपल्याला मिळतच नाहीये. नुसतं म्हणलं जातं की मराठवाड्याला स्वतंत्र अधिकार आहे, तो दिला जात नाही. अंतरवली सराटीतली शाखा मी पुढाकार घेऊन लावलेली आहे. मनोज जरांगे पाटील हे संस्थापक अध्यक्ष होते, अशोक शेंडगे म्हणून आम्ही तिथं शाखा प्रमुख म्हणून निवडलेले होते. आणि त्यानंतर सुरुवातीच्या काळात फार स्ट्रगल केलेलं आहे. म्हणजे इवन आम्हाला इथं सगळेजण नाकारत होते, संघटनेने कुठं होत असते का, कारण आमच्या इथले प्रस्थापित नेते राजेश टोपे हे होते आणि ते अक्षरशः भगवा झेंडा पण लावला तर आम्ही विरोधक असे दाखवत होते.
अच्छा
ही परिस्थिती म्हणजे तुम्ही जर खरंच विचारलं ना तर महाकाळा गाव आणि ह्या भागामध्ये परिसरामध्ये भगवा झेंडा लावायचा पण अधिकार नव्हता. ही शिवबा संघटनेने आणि आम्ही सुरुवात केली की आपण भगवा झेंडा हा कुठल्या पक्षाचा नाही, हा महाराजांचा आहे. मी शिवराज नावाने एक ग्रुप चालवत होतो आणि त्यांनी शिवबा संघटनेची स्थापना केली होती.
अच्छा,
मग आम्ही दोघं एकत्र भेटलो, ते म्हटले ग्रुप करण्यापेक्षा आपण महाराष्ट्रभर या संघटनेची स्थापना केली तर या माध्यमातून आपण कार्य करू आणि त्यानंतर आमच्या कामाला सुरुवात झाली.
काम करू. अच्छा, त्या दरम्यान कुठली कुठली कामं केली बरं तुम्ही सोबत असताना?
आपण शाखा ओपनिंग पासून मराठा आरक्षण ह्या विषयावर आम्ही चळवळीत खूप सारे काम केले. ज्यावेळेस मी संघटना सोडली त्यावेळेस शहागडच्या बस फोडल्या गेल्या होत्या. आता सध्या त्यांचे जे सारथी म्हणून आहेत भगवान दुपाके, नामदेव जाधव, भागवत उडान, प्रताप राखुंडे, श्रीराम कुरणकर, ह्या शहागडला ज्यावेळेस बस फोडल्या त्यावेळेस आम्हाला 9 लोकांवर ते कॅमेरा दिसत होते, गुन्हा घेऊन जामीन करायचे होते, तर माणसं मिळत नव्हते. तर मी त्या दिवशी त्या आंदोलनात नव्हतो, पण मी स्वतः जाऊन तो गुन्हा घेतला आणि आम्ही त्या लोकांच्या सगळ्याचा जामीन केला. म्हणजे तिथून सुरुवात झाली ती मराठा आरक्षण या विषयाच्या चळवळीची. नाही, वलय नव्हतं असं नाही म्हणता येणार, परंतु खरंच म्हणजे मी मित्र म्हणून त्या माणसाला खूप मानतो. आज परिस्थिती अशी आहे की आजच्या कंडिशनला नाव झाले म्हणून त्यांच्याकडे सगळे आहेत, पण सुरुवातीच्या काळात लढा देणारे आमच्यासारखेच थोडेफार मोजके लोक होते.
ते नंतर
आणि विषय काय आहे, आपण जाऊन समाजाला जागृत करतोय ना, त्या गोष्टीला समाजाने पण विचार केला पाहिजे. मराठवाड्याचा लढा खरंच काळाची गरज आहे. आणि आज आपण शिक्षणात मागे, आपण नोकरीत मागे, आपण व्यवसायात मागे आणि शेतीमध्ये तर आपण कुठेच नाही आहेत.
कुठेच नाही. खगाना झाला सध्या, अशी वाईट परिस्थिती.
तर तुम्हाला सांगतो, आपण वेनगंगा पेनगंगाबद्दल निवेदन दिलं, त्या विषयात पण आपण बराचसा जसं सरकार त्यांच्या यंत्रणेतून लोक लावून सर्वे करताय, तसं आपण स्वतः आपली टीम एक उभा करून त्या क्षेत्रातली माहिती असणारे माजी अधिकारी घेऊन, ढाकणे साहेब म्हणून आहे, त्यांनी पण खूप सहकार्य केलं केसचे, त्यांच्या माध्यमातून आपण त्या पाण्यासंदर्भात पण खूप सारा अभ्यास केला आणि त्याच्यावर पण आपण आवाज उठवणार आहेत.